नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील मुखेड शहरामध्ये 15व्या वित्त आयोगाअंतर्गत नागरी आरोग्यवर्धिनी केंद्र जागोजागी स्थापन करण्यात आलेलं आहे. मुखेड शहरामध्ये अहिल्यादेवी होळकर नगर भागामध्ये नागरी आरोग्यवर्धिनी केंद्र स्थापन करण्यात आले आहे, परंतु त्या ठिकाणी डॉक्टर, परिचारिका उपस्थित नसल्याने व कार्यरत नसल्याने त्या ठिकाणी रुग्णांना रुग्णसेवा मिळत नाही.
नमस्कार, मी जयभीम सोनकांबळे, श्रमिक एकतामध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज मुखेड शहरातील अहिल्याबाई होळकर नगर येथे आपण आलेलो आहेत. या ठिकाणी नागरी आरोग्यवर्धिनी केंद्र मुखेड या ठिकाणी कार्यरत असून हे आरोग्य केंद्र गेल्या 7 महिन्यापासून या ठिकाणी अस्तित्वात असल्याचं समजते, परंतु ज्या ज्या वेळेस या ठिकाणी रुग्ण येतात त्यावेळेस या ठिकाणी हे अशाच अवस्थेमध्ये कुलूप लावून या ठिकाणी बंद अवस्थेमध्ये दिसत असल्याने स्थानिक जे रुग्ण या हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी येतात त्यावेळेस या ठिकाणी डॉक्टर, परिचारिका या ठिकाणी उपस्थित नसतात असं स्थानिक लोकांचं म्हणणं आहे.
त्यामुळे श्रमिक एकताची टीम त्या ठिकाणी पोहोचली असता सदरचे आरोग्यवर्धिनी केंद्र बंद अवस्थेत दिसून आले.
तर आपण या ठिकाणी याच प्रभागामधले एक व्यक्ती आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. हे जे नागरी आरोग्यवर्धिनी केंद्र आहे हे या ठिकाणी सकाळी किती वाजता चालू होते आणि बंद किती वाजता होते आणि हे केव्हा सुरू झाले याबद्दल आपण थोडीशी माहिती.
नाही नाही, इकडे आम्ही तर बघतात दिली असती.
म्हणजे कुलूप असते असं म्हणणं आहे तुमचं.
हा.
पण हे हॉस्पिटल कधी चालू झालं हे आपण सांगू शकता का?
नाही नाही, तेवढी माहिती नाही, पण ते बंद राहते हे माहिती आहे. बंदच दिसते तेव्हा.
सतत बंद असते.
हा, बंद.
तर आपण यानंतर आणखीन या ठिकाणी या प्रभागामधले काही व्यक्ती आहेत त्यांच्यासोबत जाणून घ्यावा त्यांच्याकडून. तर हे जे हॉस्पिटल आहे, हे नागरी आरोग्य वर्धनी केंद्र जे आहे हे आता इतर नागरिकांना आम्ही विचारलं तर हे बंद असते असं यांचं म्हणणं आहे. हे जे केंद्र आहे हे चालू असते का बंद असते?
हे बघा, हे तेव्हापासून एक बॅनर एक नाव लिहिलेलं आहे, तेव्हापासून एक दिवस इथं होतं.
जेव्हापासून चालू झाले तेव्हापासून फक्त एक वेळा चालू झाले असं तुमचं म्हणणं आहे.
एक एक चालू.
इथं जे परिसरातले रुग्ण या ठिकाणी उपचारासाठी येतात का?
येऊन पण काय करता, इथं बंदच राहते.
तर आपण स्थानिक लोकांशी या ठिकाणी चर्चा केली असता ते सतत या ठिकाणी बंद अवस्थेमध्ये हे नागरी वर्धनी केंद्र या ठिकाणी बंद अवस्थेत असल्यामुळे स्थानिक जे काही रुग्ण प्राथमिक उपचारासाठी या ठिकाणी येतात तर त्यांना या सर्व गोष्टी गैरसोयीचा या ठिकाणी सामना करावा लागत असल्याने सदरच्या जे या ठिकाणी कार्यरत या नागरी वर्धनी केंद्रामध्ये कार्यरत जे डॉक्टर आहेत, जे परिचारक आहेत, परिचारिका आहेत त्यांच्यावर या ठिकाणी जे मुखेडचे तालुका आरोग्य अधिकारी आहेत त्यांनी याकडे विशेष लक्ष देऊन जे गैरहजर, सतत गैरहजर राहून जे स्थानिक जे रुग्ण आहेत त्यांना मानसिक त्रास देत आहेत, त्यांना उपचारापासून वंचित ठेवत आहेत, अशा या डॉक्टरांवर कारवाई केली पाहिजे असं या ठिकाणी परिसरातील लोकांचं म्हणणं आहे. शहरामध्ये आरोग्यवर्धिनी हे केंद्र अस्तित्वात असून शहरामध्ये अनेक आरोग्यवर्धन केंद्र आहेत. त्या ठिकाणी आरोग्यवर्धनी केंद्रामध्ये कार्यरत डॉक्टर, परिचारिका व सेवक त्या ठिकाणी उपलब्ध नसल्याचे दिसून येते. बऱ्याचशा ठिकाणी भेट दिली असता त्या ठिकाणी ते बंद असल्याचं दिसून आलं. तसेच अहिल्यादेवी होळकर नगर येथे भेट दिली असता त्या ठिकाणी आरोग्यवर्धिनी केंद्र हा बंद अवस्थेत दिसून आला. त्यावर तालुका आरोग्य अधिकारी यांचा संपर्क करण्यासाठी प्रयत्न केला असता त्यांना संपर्क होऊ शकला नाही. त्यामुळं परिसरातील लोकांच्या त्या ठिकाणी प्रतिक्रिया घेण्यात आल्या. त्याचबरोबर भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे शहर चिटणीस हे आपल्यासोबत आहेत. त्यांनी तालुका आरोग्य अधिकारी यांना तक्रार दिलेली आहे. त्या तक्रारीच्या अनुषंगानं आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांचं काय मत आहे.
अहिल्याबाई होळकर नगर येथे सभागृहामध्ये नागरी आरोग्य वर्धिनी केंद्र गेल्या एक वर्षापूर्वी ते स्थापन केलेलं आहे. तरी आता अद्याप त्या ठिकाणी कसल्याच प्रकारची रुग्णांची सेवा त्या ठिकाणी आतापर्यंत चालू झालेली नाही आहे. आम्ही त्या ठिकाणी जाऊन त्या नागरी आरोग्यवर्धिनी केंद्रात भेट घेतली. त्या ठिकाणी त्या आरोग्य केंद्राला कुलूप होता. त्या ठिकाणी त्या भागामध्ये, अहिल्याबाई होळकर नगर या भागामध्ये सर्व कामगार लोक, शेतकरी लोक, जे अल्पसंख्याक लोक आहेत त्या भागामध्ये त्याचं प्रमाण जास्त आहे. खरं त्या ठिकाणी त्या डॉक्टरांची ते अत्यंत गरज आहे. तर त्या ठिकाणी कशाच प्रकारची रुग्णसेवा तिथं दिली जात नाही आहे. गेल्या एका वर्षापासून तिथं आरोग्यवर्धिनी केंद्र सुरुवात केलेली आहे. अद्याप तिथे काही परिचारिका नाही, तिथं डॉक्टर नाहीत. त्या तिथल्या आरोग्य केंद्रावर नसल्यामुळे तिथल्या नागरिकांची आरोग्यावर जे प्रकारे मानसिक तणाव म्हणजे मानसिक तणाव निर्माण होत आहे, कारण त्या ठिकाणी प्राथमिक उपचार भेटत नाही आहे. रात्री बेरात्री असो, त्या ठिकाणी अशा प्रकारच्या घटना त्या ठिकाणी घडत आहेत. तरी या ठिकाणी मी तालुका आरोग्य अधिकारी यांच्याशी संपर्क केला, फोनवरती त्यांच्याशी संपर्क साधला आणि त्या ठिकाणी मी तक्रार पण दिलेली आहे की त्या ठिकाणी लवकरात लवकर त्या ठिकाणी डॉक्टर्स व परिचारिका त्या ठिकाणी उपलब्ध करून तिथले होत असलेली आरोग्य व जे हेळसांड आहे ते थांबली पाहिजे.
तर आपण या ठिकाणी जसं की आता सांगितलं, हे अहिल्यादेवी होळकर नगर येथील जे आरोग्यवर्धनी केंद्र आहे हे 7 महिन्यापूर्वी त्या ठिकाणी स्थापन करण्यात आलेलं आहे. परंतु त्या ठिकाणी अद्याप डॉक्टर किंवा परिचारिका हे त्या ठिकाणी सेवा देत नसल्याचं आपण तक्रारीमध्ये केलं. ते 7 महिन्यापूर्वी जेव्हा आरोग्य केंद्र त्या ठिकाणी स्थापन करण्यात आलं तेव्हापासून त्या ठिकाणी सेवा देण्यासाठी कोणी उपलब्ध नाही. त्यावर तालुका आरोग्य अधिकारी यांनी काय प्रतिक्रिया दिली?
त्यांच्याशी मी फोनवरती बोलले आहे. त्यांनी म्हटलं की बाबा या ठिकाणी आज डॉक्टर त्या ठिकाणी रुजू होणार आहे. ते नांदेडला होते मीटिंगमध्ये, त्याच्याशी मी बोललो की आज या तारखेमध्ये ते इथं डॉक्टरांची नेमणूक होणार आहे असं त्यांचं म्हणणं होतं. मी त्या फोनवरती त्यांच्याशी संवाद साधलेला आहे.
आता आपण दिलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने आपल्याला कशा पद्धतीचं आश्वासन दिले? त्या जे काय जे त्या ठिकाणी रुग्णांची गैरसोय होते आणि परिचारक, परिचारिका या डॉक्टर या ठिकाणी आतापर्यंत त्या ठिकाणी दिलेले नाही, तर आपण दिलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने काय कारवाई करण्यात येईल आणि कशा प्रकारचं त्या ठिकाणी तालुका आरोग्य अधिकाऱ्यांनी आपल्याला आश्वासन दिले?
त्यांना मी पत्र दिलेलं आहे, त्या पत्रानुसार त्यांनी मला उत्तर देणार आहेत. जर त्यांनी जर या पत्रावर तक्रारवर त्यांनी जर निवारण केलं नाही तर शेतकरी कामगार पक्ष या पक्षाच्या वतीने आम्ही त्या आरोग्य केंद्रावर किंवा त्या कार्यालयावर एक आंदोलन करेल आणि त्या ठिकाणी लवकरात लवकर जे काही तक्रार आहे आमची मान्य करावी, अन्यथा आम्ही शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडू.
धन्यवाद असदजी, आपण या ठिकाणी shramik Ekta न्यूज चॅनलला आपली प्रतिक्रिया दिली. जय हिंद, जय भारत.